जनतेला वेळ देत नाही आहे भेटायला. आठवड्यातून दोन दिवस जनतेसाठी आहे, बाकीच्या लोकांना तुम्ही वेळ देताय, हे चुकीचं आहे. आणि सुतार साहेबांच्या बाबतीत जो घडत आहे अन्याय, जर सुतार साहेबांच्या फॅमिलीला किंवा कुठल्याही सांगलील्या जनतेला जर महानगरपालिका असू दे किंवा प्रशासन असू दे यांच्याकडून जर काही जीवाचं बरं वाईट झालं तर शिवसेना गप्प बसणार नाही. आणि जर कोणी राजकीय दबाव टाकून आंदोलन करते असू देत किंवा तक्रारदार असू देत यांच्यावर प्रेशराईज करायचं जर कोण काम केलं तर त्याला महानगरपालिका जबाबदार असेल असे मी सांगतो. आणि ह्यांच्यासाठी मी आणि सर्व महानगरपालिकेचे मुद्दे घेऊन घोटाळे बाहेर काढण्यासाठी तेरा तारखेला मी आयुक्त कार्यालयाच्या समोर आमरण उपोषणास बसत आहे. सुतार फॅमिलीच्या बरोबर शिवसेना ही पाठीशी राहील, माझी स्वतःची गोरक्षक संघटना आहे ती पाठीशी राहील, अनेक दोन एन जी ओ आहेत ते सुद्धा आम्हाला सपोर्ट करायला तयार झालेले आहेत.
सुतार, राहणार संजयनगर, सांगली. मी जो प्लॉट घेतला आहे तो छत्तीस बाय एकशे वीस स्क्वेअर फुटाचा आहे, पण माझं जे टोटल कंपाऊंड आणि बांधकाम आहे ते अठ्ठावीस फुटामध्ये आहे. मीच माझ्या प्लॉटमधनं आठ फूट एक्स्ट्रा सोडलेलं आहे. हे जे ते समोरचं पलीकडच्या बाजूला जे उत्तरेकडच्या बाजूला माझ्या प्लॉटला दिसतंय ते सगळ्यांचं तिकडच्या बाजूने दाबल्यानंतर किंवा अतिक्रमण झालेलं आहे माझ्या रो सोडलेल्या प्लॉटवरती. जे काय आता तुम्हाला सामायिक बोर्ड दिसतो हा माझ्या प्लॉटमधनंच जात आहेत आणि नगरपालिकेकडे खोटी कागदपत्र दाखल करून माझ्याच प्लॉटमधनं रस्ता काढायसाठी प्रेशर काय करतायत. आणि ज्या खोटे कागदपत्र दाखल केले एक दोन हजार एकवीसला त्यांना जे हे गुंठेवारी प्रमाणपत्र मिळालं ते दोन हजार सालच्या खरेदी पत्रावरती, दोन हजार सालचं जे खरेदी पत्र आहे ते आत्माराम भाऊ पाटणे यांच्याकडनं समाधान बाळू मोहिते यांनी घेतलं होतं. समाधान बाळू मोहिते यांचं कागदपत्र जर चेक केली तर व्यवस्थित तो माणूस वारला एकोणीसशे शहाण्णवला आणि त्याच्याकडनं यांनी दोन हजार साली का खरेदी कर दस्त करून घेतला, खरेदी पावती करून घेतली आणि त्यावर गुंठेवारी प्रमाणपत्र महापालिका देते. महापालिका देते म्हणजे महापालिकेचे अधिकाऱ्यांच्या सामील होऊन माझ्या प्लॉटवरती त्यांनी रस्ता करायला बघायला लागलेत, कारण रस्ता हा तिकडच्या प्लॉटमध्ये द्यायला पाहिजे त्यांना.
आमच्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.